सन्मान्य सदस्य मुर्जी पटेल बार सोनू ने बनना एक विषय मांडा है अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय आज शौर महाराष्ट्र आज शौर अखंड हिंदुस्तान काल पहाटे चार वजता

माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आब्रूला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या शिवकन्येला काल मात्र काही नगरपाठी आई वडील तिने छाया खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिडवांच्या हद्दीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आले आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याला धाग दाखवून त्या मुलीला खादर उचलून देण आणि त्या चार चार टपरीच्या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दी आहे मला सगळी वास्तविक गोष्ट मांडायची होती सकाळी या सर्वांना बोदल चालला होता अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे आहे सकाळपासून फोनवर फोन चालू तुम्ही हे मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयता धारी आहे त्यांना तुम्ही गदाड करून त्यांना फाशीची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान देव सोपाम आहे एकनाथ नामदेव देव